दर्शन झालेलं आहे आणि तरी पण आम्ही आता एका ठिकाणी आलो असतो बसायसाठी. छान मंदिर आहे द्वारकाचं. की दोघं यांना मिलीची आणि आरतीची आयडी दिल्या लागलेत बघायला. हाँ, जानता हूँ ना.
हाँ हाँ हाँ
उनका कहना है कि जो शिव भक्त होगा ना, ठीक है,
हाँ, वृंदावन नहीं गया, जाना है.
वृंदावन भी जाना.
आम्ही पोहोचलो द्वारकेमध्ये.
Good morning.
Good morning. Dwarkadhish मंदिर. आता इथं मोबाईल आणि चप्पल सगळं घेऊन जायला लागणार आहे. सो आतलं काही दाखवू शकत नाही आम्ही. Bye bye.
दर्शन झालेलं आहे आणि तरी पण आम्ही आता एका ठिकाणी आलो असतो बसायसाठी. छान मंदिर आहे द्वारकाचं.
आरतीने किती कष्ट घेतले मोबाईल आणायचं सांग.
आरती काय मोबाईल आणण्यासाठी भरपूर कष्ट घेतले, त्यामुळे तर म्हटलं आता व्हिडिओमध्ये आरतीला घ्यायलाच पाहिजे.
इथं इथं मोबाईल अलाउड नाही आहे.
मिली इथं आहे बिस्किट खायला. आम्ही दा द्वारकेवरून निघालो आहे नागेश्वरसाठी, बट रस्ता खूप खराब आहे इकडचा हा, त्यामुळे आम्हाला चौदा किलोमीटरसाठी अर्धा ते पाऊण तास लागतोय पोहोचायला. आता साधारण एक चार किलोमीटर बाकी आहे, पण त्या बघूया आता पुढचा रस्ता कसा आहे. स्ट्रेट येऊन आम्ही पोहोचलोय नागेश्वरला. समोरच मंदिर दिसतंय. इथं काहीतरी पार्किंगचे चार्जेस आहेत वाटतं, बघूयात आता. किती कितना भैया?
तीस रुपया, तीस.
ये भैया बोल रहे तीस रुपये चार्ज. मस्त मंदिर आहे, एकदम भारी. सो नागेश्वरला आमचं दर्शन झालेलं आहे, छान दर्शन झालं आणि आम्ही आता बाहेर आहे मंदिराच्या. तुम्ही बघू शकता आमच्या मंदिर मागं आहे. आरती जरा आरतीला भूक लागली, त्यामुळे आरतीचा चेहरा असा झाला.
सकाळपासून मी काही खाल्लेलं नाही आहे. आज सोमवार आहे आणि शुभमचा उपवास आहे, त्यामुळे फक्त मी आणि मिलीच तेवढं जेवायला. मिली दही खाते.
टाकले इकडे मला तेवढी.
नहीं डरती नहीं.
बहुत है, नहीं जाते ही नहीं लोग. ये तो क्या होता है, हमसे हमें हमारे साथ नहीं रुकती, बाकी जन के साथ जाती है. हाँ,
Thank you मन, thank you मन ना.
हेलो, नहीं चाहिए मेरे को.
वो आपको दे रही है एक.
उसको पता ही नहीं है वो चॉकलेट.
हमने उसको अभी तक नहीं खिलाया.
अभी तक दिया नहीं है.
क्या करूं मैं लूं? नहीं, ये आपके लिए, आपके लिए.
अरे बस बस बस.
ही दोघं यांना मिलीची आणि आरतीची आयडी दिल्या लागलेत बघायला.
काम सोडून मोबाईल बघत बसलो.
कामा सोडून बसल्यावर मोबाईल बघत एवढं कस्टमर थांबले इकडे सगळं आणि बसल्यात मिलीवर खेळत. आम्ही आता नागेश्वरून निघतोय. या हॉटेलला आम्ही इथं जेवलो आत्ता, आरती जेवली, माझा तर काय उपवास होता. छान आहे हॉटेल. काय पाहिजे मिली तुला?
काढून दे, काढून दे, काढून दे ना.
काय काय काढून देऊ? काय काढून देऊ? एकदा कसे बोलत्या बघितली का मिली? एक सारखं नुसतं पट्टा लावत्या. द्वारकेतून निघालो आम्ही, आता आम्ही चाललोय सोमनाथच्या दिशेने. सो आत्ता वाजलेत तीन, आता बघूयात किती वाजता पोहोचतोय सोमनाथ. इथून आम्हाला दोनशे दहा दोनशे वीस किलोमीटर तर ते दाखवत होतं. सो बघूयात आता किती वेळ लागतोय. चार तासाचा प्रवास आहे, बट हायवे छान आहे, बघूया आपण. तर मिली आणि आरती झोपायचा प्रयत्न चाललाय, बघू काय करतायत या दोघी. सो चहासाठी थांबलोय आम्ही इथं आत्ता. हे जे पुढे जे चाललंय हे इथलं टमटम आहे. सोमनाथला पोहोचलोय आम्ही जस्ट. सो आम्ही इथं थांबलोय सोमनाथ सागर हॉटेल. ये भैया आया है यहाँ पे हमारा सामान लेने. ये बहुत सामान है अपना तो. मिली किधर है? आ गई मिली. आम्ही चाललो दर्शनाला सोमनाथच्या.
कारण शुभमचा आज उपवास आहे आणि आमचा असा प्लॅन आहे की आज फक्त स्टे करायचा इथं आणि उद्या सकाळी उठून कुठे जायचंय शुभम?
आम्ही सकाळी उठून परत जाणार आहे हजिरा फोर्टला.
हजिरा फोर्टला. सो म्हणून आम्ही आत्ता असं प्लॅन केलं की आत्ताच दर्शन घ्यायचं. मंदिर दहा वाजेपर्यंत ओपन असते आणि जरा गर्दी कमी असते असं आम्हाला कळालं, म्हणून आम्ही विचार केला की जेवणाच्या आधी जरा पहिल्यांदा दर्शन घेऊन येऊया, कारण शुभमची इच्छा होती की आता मी उपवास सोडणार आहे तर दर्शन घेऊन येऊया, मग उपवास सोडतो, दोन्ही कामं होतात. म्हणजे सकाळी आज तीन दोन ज्योतिर्लिंग हा आणि एक हे दोन ज्योतिर्लिंग आणि एक हे पण केलंस ना द्वारका.
म्हणजे एकाच दिवसात मी दोन ज्योतिर्लिंग मोठे लांब लांबचे कव्हर केले आणि मग मी आता उपवास सोडणार आहे. एक धाम, एक धाम,
हा, कोणते दोन ज्योतिर्लिंग?
एक नागेश्वर आणि एक आता हे Somnath Jyotirling.
एक Somnath. So stay tune guys संध्याकाळपर्यंत.
आई छान.
<laughs> सो मिली पण बोलायला लागले आता.
बाय लाला.
लाईक शेअर सबस्क्राईब करा तुम्ही. लाईक शेअर म्हण ना, क्लॅप क्लॅप नाही, लाईक करा असं म्हण, लाईक करा, शेअर करा,
म्हण
कला.
सबस्क्राईब करा.
कॅपकूट करा, काय पण करा, पण सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शुभमची मान अवघडल्या गुजरातमध्ये असतानाच, आणि तरी पण त्यांना आज दोन ज्योतिर्लिंग कव्हर केलं एवढं पेन असून. त्याची पाठ पाठ दुखायला का मान मान अवघडल्या.
मान मान अवघड.
त्याला असं बघायला येईना. इकडे बघ, अजून इकडे बघ, <laughs> त्याला बघता येत नाही असं.
जास्त नाही होत.
<laughs> सो तरी पण त्यानं एवढं डिस्टन्स कव्हर केलं. किती किलोमीटर किती किलोमीटर डिस्टन्स आहे?
अडीचशे किलोमीटर.
अडीचशे kilometre. Okay, stay tune guys. सोमनाथच्या इथं पार्किंगला इथं पचास रुपये कॅश आहे.
फास्टॅग नहीं है?
कॅश फास्टॅगला कसं पार्किंग येईल? टोल नाही आहे हा. क्या कर रहा है भाई तू?
नहीं, उधर फास्टैग लिखा है ना, इसलिए तो. गाड़ी पार्किंग यहाँ पे.
કે હાજુ તાર જેવી છે. હલો, હા બોલ બોલ, ભગુ ભગુ આયો. હલો. હા.
मिलीला इथे नवीन फ्रेंड भेटला.
दर्शन आमचं छान झालं. अगदी पाच मिनिटात म्हणाल तर आमचं दर्शन झालं सोमनाथचं. इतकं मस्त मंदिर आहे, पीसफुल वातावरण आहे. आल्यानंतर इतकं मनाला भारी वाटतं. नक्की या तुम्ही एकदा मंदिरला. हाँ, जानता हूँ ना.
हाँ हाँ हाँ
उनका कहना ये है कि जो शिव भक्त होगा ना, ठीक है,
हाँ, वृंदावन नहीं गया, जाना है.
वृंदावन भी जाना है, प्लान तो करना है.
प्लीज आइए। जब आप आइएगा ना, जब आप आइएगा तो ना तो आपको वहाँ होटल लेने की जरूरत है, ना तो वहाँ पे किसी को पूछेगा। मैं आपको जो बांके बिहारी जी हैं और राधा रानी जी हैं ना, वहाँ पे बैठ के आराम से दर्शन होंगे।
हाँ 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 हाँ, क्या आएंगे आएंगे, हम पक्का आएंगे.
आप कहेंगे,
नेक्स्ट ट्रिप वहाँ पे ही करेंगे फिर.
आप कहेंगे ना तो मैं आपकी वहाँ पे पूजा भी अच्छे से करवाऊंगा।
ठीक है, चलेगा चलेगा, हम लोग वहाँ पे आए.
नहीं, वृंदावन का भी प्लान करना है मुझे बस.
नहीं आप।
आमचं दर्शन झालेलं आहे आणि आमचं दर्शन झालंय आणि आम्ही चाललोय जेवायला.
छान दर्शन झालं माझं तर असं मन प्रसन्न झालं दर्शन.
हा, खूप छान दर्शन झालंय, कारण काय गडबड नाही, गोंधळ नाही आणि गर्दी नव्हती, शांततेत एकदम.
शांत.
हं, मिली सांगते बघा आमची तुम्हाला कसं दर्शन.
आम्ही या हॉटेलमध्ये ना पनीर पुलाव मागवला होता आणि पनीर पुलावाच्या ऐवजी त्यांनी वाटाणाचाच पुलाव दिला आहे. जास्त वाटाणाच आहे यामध्ये. आणि सेकंड थिंग, सगळ्यात मोठी हाईक ही ते सॉस बरोबर खायचा असतो म्हणे.
<laughs>
एवढी येडी आहे ती.
चला, पोट भरा आणि निघा. तर मित्रांनो, आमचं टोटल आत्तापर्यंत रनिंग झालेलं आहे एकोणीसशे ब्याण्णव पॉईंट आठ, मतलब एकोणीसशे त्र्याण्णव किलोमीटर आमचं रनिंग झालेलं आहे. आज आम्ही आत्ता सोमनाथमध्ये स्टे केलेला आहे. हा हे आमचं हॉटेल आहे सोमनाथमधलं. सो भेटूयात आता उद्या. Good night.